आपण आज अर्धा किलो तांदूळापासून एवढ्या साऱ्या तांदळाच्या पापड्या बनवणार आहोत, पळी पापड. तर ह्या पळी पापड करण्यासाठी आपल्याला खिसी घ्यायचं काम नाही किंवा बायका बोलवण्याचं काम नाही, कोणतंही टेन्शन नाही. सांडाईपेक्षा पातळ असे आपण पळी पापड बनवणार आहोत. आणि पळी पापड कढईत टाकतात चौपट फुलणारा असा पळी पापड होणार आहे हा सांडायाचा. तर हे तांदळाचे पळी पापड बनवण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मेजरमेंट काय पाहिजे वगैरे असे पापड बनवण्यासाठी. आपण आज बनवणार आहोत तांदळाचे पापड इतक्या सोप्या पद्धतीने, म्हणजे कोणती खि खिची वगैरे घ्यायचं काम नाही. मी तांदूळ रात्री स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले आहे. तांदूळ आपले छान भिजले गेलेले आहे, बघू शकता. यामुळं काय होतं की तांदळाचा कलर, पापडाचा कलर पांढरा शुभ्र येतो. आता आपण हे तांदूळ चांगले गाळून घेऊया, ते पाणी पूर्ण काढून घेऊ त्याच्यातून. आणि हे बघा, गाळून झाल्यावर आपल्याला बिलकुल पीठ वगैरे दळून आणायची गरज नाही. असे पापड करायचे असले तर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. तांदूळ टाकायचे आणि थोडं पाणी टाकायचं, पाण्यामुळे त्याची पेस्ट छान फाईन होते अशा पद्धतीने. हे बघा, अशी पेस्ट केलेली आहे त्याची, बघू शकता. खूप अशी बारीक चांगली वाटून घेतली मी, पाणी टाकून चांगलं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. बिलकुल चरचर वगैरे वाटत नाही आहे. तर अशा पद्धतीने याची फाईन पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहे. एका पातेल्यामध्ये मापासाठी मी काढून घेतलेला आहे, कारण माप खूप जरुरी आहे या तांदळाच्या पापड्याला आपल्याला पाणी टाकण्यासाठी. तर एक पातेलं भरून असं आपलं तांदळाचं चीक पडलेलं आहे. तर आपल्याला पाच पातेले असे पाणी टाकायचे आहे. ते चीक आपण दुसऱ्या याच्यात काढून घेऊ आणि सेम पातेल्यानं आपण पाणी मोजून टाकूया. तर सेम पातेल्यानं आपल्याला आदनासाठी पाच पातेले असं पाणी मोजून घ्यायचं आहे, बघू शकता. पाच पातेले एकदम परफेक्ट असं पुरतं तेवढं आपल्याला पाणी, म्हणजे पळी पापड करायचे आहे आपल्याला. तर खूप जास्त पातळही होत नाही, खूप जास्त घट्टही होत नाही, तुमच्या तांदूळावर डिपेंड असतं. तुमचे जर तांदूळ जुने असेल तर पाणी थोडं जास्त लागतं. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला अर्थातच हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपल्या पाण्याला चांगली अशी खळखळून उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि त्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्याने पोहे खायच्या चमच्याने सपाट चमचा एक चमचा फुलखार टाकलेला आहे आपण, आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आप आपण टाकणार आहोत तीळ. तीळ कमी जास्त झालं तरी हरकत नाही. तुम्हाला जर जिरे टाकायचे असेल तर टाकू शकता, पण जिऱ्याने पापडचा कलर चेंज होतो, त्यामुळं तीळच टाकले मी, पांढरे तीळ. आता आपलं पाणी चांगलं खळखळून उकळलेलं आहे आणि आता याच्यात आपण जे चीक घेतला होता, म्हणजे तांदळाचं पेस्ट केली होती, ती अशी बारीक सोडायची आणि एका हातानं पळीनं सारखं ढवळत राहायचं. यामुळं काय होतात की गठुळ्या वगैरे होत नाही, छान असं प्लेन होतो आपला चीक, प्लेन प्लेन बनला जातो, कलर छान येतो. आणि अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स करीत राहायचं. सुरुवातीला नाही होते, गाठी वगैरे बनत नाही, त्यामुळं सुरुवातीला असा पातळसर चीक दिसतो तो, पण नंतर नंतर शिजत आला की घट्टसर बनतो. हरकत नाही, हे असं चांगलं मिक्स करीत राहायचं, कंटिन्यू त्याला आपला पळी किंवा चमचा असं फिरवत राहायचा. तर हे बघा आता सुरुवातीला किती पातळ दिसतं, नंतर नंतर त्याला चांगला अधन आलं म्हणजे खाली गॅस फुल ठेवायचा आणि थोडं आता झाकण ठेवून द्यायचं. त्यामुळं काय होतं, चीक चांगला वाफाळला जातो आपला आणि शिजल्या जातो. तर हे बघू शकता पाच मिनिटांना मी हे काढल्यानंतर किती घट्ट चीक चांगला घट्ट झालेला आहे, म्हणजे चीक चांगला शिजत शिजत चाललेला आहे. सुरुवातीला किती पातळ वाटत होता तो, पण हेच खासियत असते, आपल्याला वाटत होतं की पाच पातेले पाणी जास्त होईल, पण एकदम ॲक्युरेट आहे ते. तुम्हाला जर असं कधी वाटलं तर दुसरीकडे थोडं पाणी उकळून ठेवायचं, म्हणजे कमी जास्त वाटलं तर तुम्ही थोडं वरूनही पाणी टाकू शकता. म्हणजे तुमच्या तांदळावर डिपेंड असतं की तुम्हाला पाणी किती लागेल. पाच पातेले ॲक्युरेट आहे. तुमचे तांदूळ जर जुने असतील पाणी थोडं जास्त लागतं. हे बघा आपला चीक छान असा शिजत आलेला आहे, बघू शकता पळीला बिलकुल हे होत नाही. परत थोडा वेळ आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवू आणि परत काढूया त्याला. बघू शकता चीक चीक छान असा शिजत आलेला आहे आपला. हे बघा पूर्ण अशी वरती साय येते, त्याच्यामुळं चीक शिजल्यासारखा वाटतो. आता मी प्लेटीत बघू प एक पापडी घालून दाखवते तुम्हाला, बिलकुल इकडं तिकडं होत नाही, म्हणजे आपला चीक झालेला आहे पूर्ण, बघा तुम्ही. आणि आता दुसरी प्रोसिजर बघू आपण, चीक शिजला की नाही ही पाहण्यासाठी काय करावं लागेल. तर मी एका याच्यात पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये असा चीक टाकायचा आहे. एकाच जाग्यावर राहिला की आपला चीक शिजला गेलेला आहे. चीक तांदळाच्या पापडीसाठी चीक हा छान शिजवावाच लागतो, नाहीतर पापड्या बिलकुल अशा भुगाभुगा होत्या, छान अशा निघत नाही त्या. आणि ह्या स्टेजला आपण गॅस बंद केला आणि झाकण ठेवूया. तर आता आपण पापडे हा कपड्यावर घालणार आहोत. तांदळाच्या पापड्या घालताना जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही घालायच्या, पापड्या ह्या मीडियम ठेवायच्या आहे, म्हणजे यामुळं निघायला सोप्या जातात, तुटत वगैरे नाही तांदळाचे पापड. बघू शकता किती छान चीक शिजलेला आहे, पापड घालायला इझी जात आहे. आणि हे पापड अर्धा किलो तांदळामध्ये खूप साऱ्या प्रमाणात पापड तयार होते. तर हे बघा मी सगळे पापड करून घेतलेले आहे. तर पापड तुम्ही कॉटनच्या कपड्यावरच घालायचे, बिलकुल पॉलिथिन सीट वापरायची नाही याला, आपल्या आरोग्यासाठी घातक आहे पॉलिथिन, त्यामुळं कॉटनचा एखादा कपडा घ्यायचा आणि त्यावरच पापड असे आपल्याला घालायचे आहे. चला तर दोन दिवस वाळून पापड छान वाळल्या गेलेले आहे.
कडकडीत वाळून घ्यायचे पापड म्हणजे खराब होत नाही. एक थेंबही तेल न वापरता बनवलेले पापड आहे, म्हणजे हे पापड वर्षभरासाठी टिकून राहते, बिलकुल खराब होत नाही. विशेष म्हणजे आपण अर्धा किलो तांदूळ घेतले होते आणि अर्धा किलो तांदूळापासून असे खूप सारे पापड आपले बनलेले आहे. सोप्या पद्धतीने बनवल्या जातात. रसात वगैरे ह्या पा पळी पापड छान लागतात, खिचडीसोबत हे पळी पापड छान लागतात. विशेष म्हणजे सांडाईसारखे चौपट असे फुलणारे पळी पापड आहे हे. एवढे पातळ आणि एकदम छान घा म्हणजे बनवायलाही सोपे, बिलकुल झंझट नाही. एकटी लेडीज ही खूप सारे पळी पापड, तांदळाचे पळी पापड बनवू शकते. तर हे बघा तुमच्या समोर आहे किती खूप सारे अर्धा किलो तांदळापासून एवढे सारे पळी पापड आपले एकदम तयार झालेले आहे. आता आपण पापड तळून बघूया. मेन म्हणजे पापड टाकल्या टाकल्या कढाईमध्ये चौपट असा फुलल्या जाणारा हा तांदळाचा पापड आहे. बघू शकता किती मोठा आणि पांढरा शुभ्र एकदम असा पापड तयार झालेला आहे हा. अशाच पद्धतीने आपण हे सर्व पापड आता तळून घेणार आहोत. तर तुम्ही असे पापड नक्कीच करून बघा, खूप छान आहे, मुलांना आवडणारे आहे, एकदम मुरकुलासारखे लागणारे असे पळी पापड आहे. तर असे पापड जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही जर हे पळी पापड बनवले तर तुम्हाला सांडाया वगैरे कोणतेच पापड बनवायचं काम नाही. बघू शकता पापड हा चौपट फुलल्या गेलेला आहे. तुमच्या समोर रिझल्ट रिझल्ट आहे, वरून कच्ची पापडी आणि आतून तळलेला पापड. तर हेच खूप सारे मी पाच सहा पापड असे तळून घेतलेले आहे. बघा किती चौपट असे फुललेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.